Solapur Pune महामार्गावरील सावळेश्वर टोल नाक्यावर बुधवारी रस्ता सुरक्षा सप्ताह निमित्त सडक सुरक्षा जीवन रक्षा हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून मोहोळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश राऊत, सोलापूर जिल्हा वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक कमलाकर पाटील, चिंचोली एमआयडीसीचे मुख्य फायर अभियंता दिनेश अंदोरे, भारतीय राष्ट्रीय महामार्ग विभागाचे उपअभियंता महेश येमूल, अनिल विपत, एल्सामेक्स कंपनीचे प्रोजेक्ट डायरेक्टर दाऊद राजा साब खान, मेंटेनन्स मॅनेजर असीम रेड्डी, सावळेश्वरचे सरपंच धनाजी गावडे हे उपस्थित होते. प्रारंभी उपस्थित मान्यवरांचे दाऊद खान, असीम रेड्डी यांनी स्वागत केले. तसेच उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वाहतूक नियमांच्या पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. टोल नाक्यावरील कर्मचाऱ्यांना सेफ्टी जॅकेट देण्यात आले. मोहोळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश राऊत म्हणाले, मोहोळ हद्दीत वर्षभरात अपघातात नव्वद लोक मृत्युमुखी पडतात.
आपण सर्वत्र हायवे एकदम फास्ट हायवे बनवलेले आहेत, त्याच्यावर स्पीड लिमिट दिलं आहे, परंतु त्याचा वापर करताना म्हणजे लेनची शिस्त कुठेच नाही आहे. टू व्हीलर फोर व्हीलरच्या ट्रॅकवर असतात आणि थोडा धक्का लागले जागेवर मरतायत लोक. हे ॲक्सिडेंट आता मी बघतो आमच्या मोहोळ पोलीस स्टेशन हद्दीत, हमारे एक पुलिस स्टेशन में नाइन्टी तक लोग एक साल में मरते हैं, नाइन जीरो. अगर ऐसा है, एक, एक पुलिस स्टेशन में सौ लोग अगर मरेंगे, कितने पुलिस स्टेशन हमारे इंडिया में कितने लोग मर रहे हैं?
यावेळी पोलीस निरीक्षक कमलाकर पाटील यांनीही मनोगत व्यक्त केले.
लोक सोलापूरला जवळ आहे, जवळ तीस किलोमीटर आहे. त्या कारणामुळं लोकांना घाई होते खूप. लोक वेळेचे मॅनेज करत नाहीत. संध्याकाळी सकाळी आठ वाजता ड्युटी असेल तर सात वाजता निघ निघायला पाहिजे एक तास अगोदर, परंतु घाईघाईने निघतात. त्या घाईघाईमध्ये मग ते ते जे अपघात होतात ते आपल्या वेळेअभावी किंवा याच्यामुळे होतात. बऱ्याच त्यामध्ये मोठ्या वाहनाची काही चूक नसताना सुद्धा आपण छोटे वाहनं अचानक मध्ये येणे किंवा काय येणे त्या बाबतीत पण अपघात होतात. आता आम्ही अनालिसिस करत असतो. अनालिसिस करत असताना बऱ्याच प्रमाणामध्ये ओव्हरटेक करतात, जे त्यांना माहिती आहे. तुमच्या वाहनाची जे आता आपल्या आमच्या अंमलदारांनी सांगितले, तुम्ही डबल सीटचं वाहन आहे, त्याला शेतामध्ये जाते वेळेस किंवा काही ज्वारी असेल, बाजरी असेल, धान्य असेल किंवा भाजीपाला असेल, त्याच्या तुम्हाला दोन लोकांसाठी केलेलं आहे. दोन लोकांसाठी म्हणजे पन्नास ते साठ साठ सत्तर हे हे किलो वजन धरून केलेलं आहे वाहन आहे, परंतु त्याच्यावर आपण शेतीमध्ये वापरत असताना त्याच्यावर दोन दोन क्विंटल, एक क्विंटल, दीड क्विंटल असा माल होतो.
मुख्य अग्निशमन अभियंता दिनेश अंदोरे यांनीही याबाबत मार्गदर्शन केले.
गाडी चालवताना हेल्मेट असणं आवश्यक आहे, बरोबर. फोर व्हीलर चालवताना सेफ्टी बेल्ट लावणं हे खूप कंपल्सरी आहे. किंवा एखादी दुर्घटना झाली तर सेफ्टी बेल्ट नसेल तर आपला जीव जाऊ शकतो.
यावेळी भारतीय राष्ट्रीय महामार्ग विभागाचे अधिकारी अनिल विपत यांनी उपस्थितांना वाहतूक नियम पाळण्याबाबत शपथ दिली.
आज के दिन मैं सत्यनिष्ठापूर्वक प्रतिज्ञा करता हूँ, मैंने मैं अपने आप को तथा पर्यावरण के बचाव के प्रति समर्पित करूंगा. नियमों, विनियमों तथा कार्यविधियों के पालन हेतु यथाशक्ति प्रयत्न करूंगा.